करते. तर आताच मी भाजी मंडईवरून आली आणि तुम्हाला सांगते, एवढा राडा घरात पडलेला. भारी भाजी झाली, गरम करते जरा, मग खाते. हो का, तुम्हाला दाखवते. हो का, मी हो का इथं शॉपिंग केली. इकडं दिद्या बसला आपला खात गुटू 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 गुटू. माझं सण आहे. इकडं समोसा आणलाय तिला. इकडं वांगी आहेत बघा, बोर वांगी. इकडं वाटाणा आणलाय. इकडं मोठे तडका बोर आणलाय तीन ह्यात ववसाचं सामान.
आणि इकडे पोरं ही खेळायला काय म्हणते का?
हा, त्याला काय म्हणते ती? हा, द्राक्षे द्राक्षे आणले ती. लय नुसता राडा. हो का, इकडं हरभरा ऊस आहे.
इकडं पेटली.
हो का, इकडं हरभरा आहे, इकडं ऊस आहे आपला. आताच गावातनं आले बघा जाऊन, खोटं नाही सांगत. गावात जायचं म्हणल्यावर लय वैताग असतो बघा. आता एक व्हिडिओ काढलेला होता मी एवढ्यात. आता ही इथं ठेवती. आता काय खरं नाही बाया, बसाना हलतायच लुट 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 लुट. या सर्वांनी जेवायला मस्त पैकी बाया बसतंय मागून. छान मिरचीची भाजी केली बघा मी. बाई थोडी चटणी हीच खाती, खाऊ वाटली चटणी भाकरी. बाई चटणी घेते एवढी एवढी, त्यात तेल टाकते. थांबा, चटणी भाकरीच खाऊ वाटली आता. घेते चटणी थोडीशी केलेली, काळा मसाला थोडा. लई नाही खात बाय, तिखट लई लागतं. हो का, थोडीच घेते मी, कधी लई नाही खात बाबा तिखट, मला लई भीती वाटते. पाय सुद्धा आहे बाय, पण खाऊ वाटतं मला कधी कधी असं. असं थोडंसं मीठ टाकते आणि एका खरा टाकून जाऊ तिकडं. हा, थोडंसं त्यात तेल टाकते. I I तेल पडलं बाहेर. शिळी चपाती आहे का बघू दे. नवऱ्याला म्हणलेलं खाऊन जात जा, खातच नाही माझा नवरा घरी. हो का, चटणी तेल. आय या, हो का, भाज्या.
मी बघा बाजरीची भाकरी बी केली आहे. हो का, बाजरीची भाकरी बी केली मी, अर्धी घेती वाईच. लय होईल ही बी मला. हो का, लय होईल. चटणी बरोबर भारी लागते. आणि अशी मेथीची भाजी गावरान. हो का, मेथीची भाजी बघा. या मेथीच्या भाजीत बटाटा जरी टाकला तरी ऑसम लागते. बटाटा टाकला तरी लय भारी लागते, मला लय आवडतो बटाटा. ही नुसती लसणाची फोडणी दिली बघा, छान झाली, काही नाही टाकलं. हो का, जेवण पाहिजे खाऊन दाखव तुम्हाला कशी लागते कशी नाही ती. भारी लागते. आता भजी बी आहे तर.
मम्मा, मला बॉटल खुलून गेला.
ओ चल सर्वांनी जेवायला मस्तपैकी सगळ्यांनी या जेवायला. दिदे खाबा. अयो अगं ह्याच्यात ठेव की येडे या मुसळा. थांब उगाडती दरी पी सगळं सांडवत आणि लवंडतच पोरगी बघा आमच्या या. तुम्हाला थांबा दाखवते इथनं बघा, इथनं आता दिसतंय कसं काय माहिती बघा. काकी हो का, ही भजी कसलं बटाट्याचं भजी मोठा लायचं आहे का बया? ही त्याला चटणी बाया सगळीकडे कस करताय कसं काय. हम्म छान आहे. शेंगदाण्याची चटणी आहे खायला. हा आहे तुझं होय का? हा आणि भात पण खात झाल्यावर. हो का, शेंगदाण्याची चटणी आहे हो का, भारी लागते बरं का. कशाची केली काय कळणार बघा. तिखट नाही कसलीच, कसलीच तिखट नाही हो का. मिरची ही बी खाते मी आणि बसते तुला बाबा. लय आवडतं मला असलं तिखट खायला, पण नाही का जमत मला. हम्म लय तिखट आहे. हाय या जेवाय सर्वांनी. हो का, जेवण आहे, या जेवायला सगळ्यांनी. हाय. मी ना मस्तपैकी मेथीची भाजी आणि चटणी खाते बघा, तिखट चटणी.
तोंडी लावाय भजी आहेत, तुम्हाला दाखवते. हम्म. हा का भजी आहेत, ही भजी आहेत तोंडी लावायला. मी बारामतीतनं बोलते बघा. मस्त बाकी भजी इकडं हो काही बोर खेंगाटाचा मी व्हिडिओ काढेन. हा ही बघा माझं लेकरू कसं खातंय. या सर्वांनी खायला म्हणा.
या सर्वांनी खायला.
हो काही टी व्ही बघत बसलंय कार्टून. हो काही बोर ही खंडीभर माग बोर आहे ती बारकीशी बोर आहे का, मस्त पाहिजे बघा बोर वांगी. या सर्वांनी खायला. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. जेऊ द्या आता.